आज मी इथं पुरणाचं poli आणि katachi amti बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं पहिलं हरभरा डाळ घेतलेला आहे. कोणतंही हरभरा डाळ घेऊ शकता. त्याला असं पाण्यामध्ये एक दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून बाजूला ठेवून द्यायचं आहे. साधारण एक तीन ते चार तासासाठी ठेवून द्यायचं किंवा रात्रभर ठेवलात तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर इथं कुकर किंवा कुकरचे भांडे घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी पाण्यासकट हे हरभरा डाळ घालून घेतलेला आहे. पाणी काढून दुसरं पाणी घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर मी इथं तांदूळसुद्धा घेणार आहे, म्हणजे भातसुद्धा बनवून घेणार आहे त्यासोबतच. त्यासाठी तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन पाणी घालून दोन तीन पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हरभरा डाळीमध्ये सुद्धा हळद घातलेला आहे. तेल घातला तरीही चालेल. त्याच्यानंतर कुकरला लावून एक पाच ते सहा शिट्ट्या मी इथं काढून घेणार आहे. जर तुमचं इथं तीन चार शिट्ट्यामध्ये होत असेल तर तुम्ही तीन चार शिट्ट्या घेऊ शकता. त्यानंतर इथं कुकरला लावून झाल्यावर मी इथं परातमध्ये गव्हाचं पीठ इथं मळून घेणार आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथं मैदासुद्धा वापरला तरीही चालेल किंवा दोन्ही थोडं थोडंसं पीठ आहे तो वापरून हे पीठ आहे तो मळून घ्यायचं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून पीठ आहे तो घट्ट न मळता छान असं मऊसूत लाटून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी इथं साधारण एक चार ते पाच मिनटं असंच थोडं थोडंसं पाणी घालून दोन्ही हाताने मळून घेतलेलं आहे. तर ह्याला साधारण आपल्याला बाजूला एक अर्धा तासासाठी ठेवून दिला तरीही चालेल किंवा तुमच्याजवळ जास्त वेळ असेल तरी ठेवला तरी चालेल. तर त्याला तेल लावून सुद्धा एखाद मिनटभर मी इथं पर मळून घेतलेलं आहे आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर इथं कुकरचं शिट्टीसुद्धा झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि कुकर थंड व्हायची वाट बघूयात. त्यानंतर इकडं दूधसुद्धा आलेलं आहे. तर दुधासोबत पो पोळीसोबत दूध जेवण्यासाठी तर इथं दूध आहे तो पहिलं मी इथं पाकिटमधलं काढून दूध गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. katachi amti बनवण्यासाठी मी इथं पहिलं लवंग, दालचिनी आणि जिरा पहिलं असं पहिलं असं थोडंसं भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर ते बाजूला काढून घेतल्यावर खोबरंसुद्धा आपल्याला असं कढईमध्ये घालून गॅस मोठा ठेवून भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यानंतर कांदा आणि लसूणसुद्धा मी प भाजून घेणार आहे. बिना कांदा लसणाचं बनवायचं असेल तर हीच पद्धत आहे, फक्त त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण जाणार नाही, फक्त अद्रक वापरायचं आहे आणि इथंसुद्धा अद्रक वापरलं तरीही चालेल.
त्यानंतर इथं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. खोबरं पहिलं मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर उरलेले जे जिरा, लवंग, दालचिनी, थोडंसं कोथिंबीर घालून मी हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. तर पाणी घालून छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर इथं कुकरसुद्धा आपलं थंड झालेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे आणि हरभरा डाळसुद्धा खूप छान असं मऊसूत शिजलेलं आहे. तर ह्याचा जो कट आहे तो आपण गाळून घेऊयात. जर तुमचं डाळ शिजलं नसेल तर तुम्ही आणखीन दोन तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर मी हरभरा डाळीला असं बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आणि त्यानंतर इथं एक फुलपात्र घेतलेलं आहे. तर हे हरभरा डाळ आपल्याला पहिलं असंच बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम नाही वाटून घ्यायचं. नंतर जेव्हा आपण हरभरा डाळीमध्ये गूळ घालून घेतो आणि पुरण आहे तो शिजवून घेतो तेव्हा न वाटता हे आत्ता असाच वापरून वाटून घ्यायचं आणि त्यानंतर पुरण आहे तो शिजवण्यासाठी से ठेवून द्यायचा आहे. जेवढा आपण हरभरा डाळ इथं घेतलेला आहे तेवढंच मी इथं गूळ वापरलेला आहे. थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. त्यानंतर हे असं छान बारीक गॅस ठेवून हे आपल्याला पुरण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक पाच ते सहा मिनिटंच आपल्याला हे पुरण शिजण्यासाठी लागतात, कारण आपण हे पहिलं हरभरा डाळ शिजवून घेऊनच आपण हे पुरण आहे तो वाटून घेतलेलं आहे. तर त्यानंतर हे जे आपण चमचा घेतलेला आहे तर ते असं उभं ठेवून बघायचं, उभं राहत असेल तर आपलं पुरण आहे तो छान असं तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याला असंच बाजूला ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं घरात नक्की करून बघा. पुरण पहिला हरभरा डाळ फक्त वाटून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने पो poli करून बघा, खूप झटपट होतात, खूप सोपी पद्धत आहे. katachi amti बनवण्यासाठी तेल गरम झाल्यावरती जिरा व मोहरी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर मसाले घालायचे आहेत, हळद घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट आणि काळं तिखट तेलामध्ये घालायचं आहे. एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं होतं तर ते सुद्धा याच्यामध्ये घालून तीन ते चार मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे मसाल्याला. आणि त्यानंतर जे आपण कट आहे तो काढून घेतलेला आहे तर ते घालून मिक्स करायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि चिंचे चिंचेचं पाणी जे करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. गूळ घालायचं असेल तर घालू शकता किंवा जे आपण पुरण शिजवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आणि पुरणाला जर आमटीला पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणी घालून ह्याला पातळ बनवू शकता किंवा नाही घालायचं असेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर एक पाच ते सहा मिनिटं छान असं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. छान असं याला इथं कट आलेला आहे, खूप छान दिसत आहे.
लागते तर खूपच छान. तर आता गॅस बंद करूया. ह्याच्यावरती अजून आणखीन थोडंसं कोथिंबीर घालायचं असेल तरी घालू शकता. तर इथं आपलं katachi amti बनवून तयार आहे. तर आता आपण poli बनवायला सुरुवात करूयात. तर दूधसुद्धा तापून झालेलं आहे. तर आता poli बनवण्यासाठी इथं आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते पीठ आहे तो आता घ्यायचा आहे. त्याआधी आपण पुरण आहे तो थंड झालाय का नाही बघायचा आहे. तर छान असं थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता घट्टही झालेलं नाही आणि पातळ देखील झालेलं नाही. छान असं आपलं इथं पुरण आहे तो बनवून तयार आहे. तर त्याचे तुम्ही असं पहिलं गोळेसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा नंतर पुरण भरतानाच तुम्ही हे पुरण आहे तो घेतला तरीही चालेल. तर आता आपण पीठसुद्धा एकाच मिनिटभर परतवून घेऊया, मळून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामधलं एक इथं गोळा घ्यायचा आहे. तर तुम्हाला जेवढं इथं poli क छोटा किंवा मोठा बनवायचा असेल तर तुम्ही तेवढं इथं घेऊ शकता. त्याला पीठ लावायचं आहे आणि छान असं हाताने त्याचा एक पारी तयार बन तयार करून घ्यायचा आहे. तर इथं असं गोल तयार करून घेतलं आणि त्यानंतर आता पुरणाचा एक असं गोळा ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही असं हात आहे तो असं गोल गोल फिरवत, हे जास्तीचं पीठ असेल तर काढून घ्यायचं, नसेल तर तिथंच असं दुमडवून घ्यायचं आहे. आणि परत इथं गव्हाचं पीठ लावून याला थोडंसं चपटं करून हलक्या हाताने आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. तर मी इथं गव्हाचं पीठ लावून लाटत आहे. गव्हाचं पीठ लावून लाटायचं नसेल तर तुम्ही इथं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता वापरू शकता. त्यानंतर मी इथं तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवलेलं आहे कसं हे पुरण आहे तो भरून घ्यायचं. जर तुम्हाला हाताने असं गोल फिरवत लाटता पु जर तुम्हाला इथं हाताने असं पारी आहे तो बनवायला येत नसेल तर तुम्ही अशा लाटण्याने पुरी एवढं लाटून त्याचं तुम्ही पुरण आहे तो भरून घेऊ शकता. तर पीठ लावून इथं पहिलं मी लाटून घेत आहे. तर दोन्ही साईडने असं हे पीठ आहे तो लाटून घ्यायचं आहे. तर इथं छान असं पातळ इथं poli आहे तो लाटून तयार आहे. तर दोन्ही साईडने लाटल्यामुळे छान असं हे poli आपले बनवून तयार होतात. तर आता तवा गरम झाल्यावरती तव्यावर त्याला भाजायला घालून घ्यायचं आहे. तर इथं मी पहिलं दोन्ही poli तुम्हाला इथं दाखवत आहे, दोन्ही सेमच आहेत आणि दोन्ही साईडने हे poli आहे तो लाटून घ्यायचा आहे. छान असं पातळ पातळ आणि टम्म फुगलेले आपले poli इथं बनवून तयार होतात.
तर तवा इथं तुम्ही कोणताही घेऊ शकता आणि तव्याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. तर मी इथं तूपच वापरणार आहे, पण खूप जास्त नाही घालत आहे आता तूप. नंतर परत जेवण करताना तूप आहे तो मी वरनं घालून घेणार आहे. आता इथं दाखवण्यासाठी मी थोडं थोडंसं तूप आहे तो वापरणार आहे. तर असंच करून सगळे poli आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा छान असं टम्म फुगलेले पुरणाचे poli आपले तयार आहेत. तर सगळे poli आपल्याला आता असंच बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा कोणत्याही सणाला अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप झटपट होणार आहे आणि poli एक सुद्धा असं फुट फाटलेलं नाहीये आणि छान असं पातळ देखील झालेले आहेत. तर हे बघा सगळे एकसारखे इथं टम्म फुगत आहेत. तर असंच करून मी सगळे poli पहिलं बनवून घेते. तर माझ्या इथं सगळे poli आहे तो बनवून तयार झालेले आहेत. तर ह्याचा कलर बघू शकता खूप छान दिसत आहेत आणि सगळं असं एकसारखे इथं आपले पुरणाचे poli तयार आहेत. मी असं हाताने तुम्हाला करून दाखवलेलं आहे. खूप छान असं मऊसूत सुद्धा झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला आतमधलं सारण देखील सगळीकडे पसरलेलं आहे ते सुद्धा दाखवते. तर छान असं पसरलेले आहेत आणि वरचा भाग आहे तुम्ही बघू शकता खूप छान असं पातळ ह्याचं लेअर आहे तो आलेला आहे. तर हे तुम्ही कटाच्या आमटीसोबत आणि दुधासोबत खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा सणाच्या दिवशी अशा पद्धतीने katachi amti आणि poli आणि सोबत भात बनवून बघा, खूप छान होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.